नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं तुमच्याच यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. बीडमधील संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आरोपीची सी आय डीकडून नाकाबंदी केली जात असताना दुसरीकडे अन्न व नागरिक पुरवठा मंत्री धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याच्या मागणीने जोर धरला आहे. या प्रकरणामुळे मंत्रिपद गमावण्याची वेळ आल्याने मुंडे यांनी आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली. या भेटीत दोघांमध्ये बीड प्रकरणावर चर्चा झाली असून मुंडे यांनी मला वाचवा असे गाऱ्हाणे फडणवीसांकडे मांडले आहे. सह्याद्री अतिथीगृहावर आज मुख्यमंत्री फडणवीस यांची बैठक होती. पाच खात्यांमधील पुढील शंभर दिवसाचा आढावा घेण्यासाठी आयोजित या बैठकीला मंत्र्यांना बोलावण्यात आले होते. मात्र धनंजय मुंडे तिथे पोहोचले आणि त्यांनी फडणवीसांची भेट घेतली. बंद दाराआड ही भेट झाल्याने चर्चेचा तपासही समजू शकला नाही. मात्र मुंडे यांनी बीड प्रकरणातून आम्हाला वाचवा अशी मागणी त्यांच्याकडे केली आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणातील मुख्य संशयित valmik karad हा धनंजय मुंडे यांचा जवळचा असल्याने मुंडे यांचाही या प्रकरणाशी संबंध जोडला जात आहे. तीन आरोपी अद्यापही फरार आहे. त्यांची मालमत्ता जप्त करण्याची कारवाई करण्यात येत आहे. कराडमुळे मंत्रिपद धोक्यात आल्याने मुंडे चिंतेत पडले असून अजित पवार गटामधूनही त्यांच्या बचावासाठी अपेक्षित हालचाली होत नसल्याने एकाकी पडले आहेत. आता केवळ फडणवीसच वाचवू शकतात या उद्देशाने त्यांच्या त्यांनी सह्याद्रीवर धाव घेतल्याची चर्चा आहे. तर मित्रांनो, याविषयी आपलं मत कमेंट बॉक्समध्ये नक्कीच व्यक्त करा. चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.